नमस्कार मंडळी, मी कल्याणी तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. तर आज आम्ही कुठेतरी बाहेर जाणार होतो, तर त्यात पहिले आपण करूया मस्तपैकी एक छान रेसिपी जी करवंताची आहे. करवंत कोणाकोणाला आवडते ते कमेंटमध्ये नक्की सांगा जो. तर करवंत हे खूप या सीझनमध्ये खूप निघते आणि आमच्याकडे खूप आवडीने खाते. तर इथे मी आहे ना करवंताचं छानपैकी असं आंबट गोड असं लोणचं बनवणार होती, म्हणजे जे पटकन बनवते आणि पटकन तुरंतमध्ये आपल्याला खाता येते. तर यासाठी आपण घेऊया थोडंसं तेल, बिलकुल थोडंसं, जास्त काही लागत नाही याला. आणि त्यात मी थोडंसं म्हणजे अलग सामान काढून ठेवलं होतं. त्यात मी जिरं, मोहरी आणि मेथीचे दाणे जे राहते ते घेतले होते थोडे थोडे, आणि लसण थोडे 2-3 पाकळ्या घेतल्या, त्याला थोडंसं ठेचून घ्यायचं आणि तेल गरम झालं की मोहरी जिरं टाकायचं आणि त्यानंतर थोडीशी मेथी टाकून द्यायची आणि मग लसण टाकायचं. मोहरी जिरं हे झाल्यानंतर, लसण पण झाल्यानंतर बरोबर मग त्यात थोडंसं मी हळद आणि तिखट, थोडंसं मीठ आणि थोडंसं जिरं पावडर हे टाकलं होतं. आणि थोडंसं मला हे आंबट गोड पाहिजे नव्हतं म्हणून मी यात थोडंसं गूळ पण टाकलं होतं. गूळ थोडं जास्त टाकायचं कारण करवंत हे आंबट असते, पण ज्यांना कोणाला जर आंबट आवडत असणार तर गूळ थोडं कमी टाका. आम्हाला थोडंसं आंबट गोड पाहिजे नव्हतं म्हणून मी थोडं गूळ टाकू शकते, तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार गूळ टाकू शकता. त्यानंतर त्याला छान थोडंसं परतून घ्यायचं. मग यात टाकायचे करवंत. करवंत टाकले की याला थोडंसं छान परतून घ्यायचं, मस्त छान फिरवल्यानंतर याला मस्तपैकी झाकून ठेवून द्यायचं. झाकून ठेवल्यानंतर एक वाफ येऊ द्यायची, थोडं थोडं उघडून चेक करत राहायचं की याला गूळ मेल्ट झाला आहे की नाही पाहत राहायचं आपण. बघा, ही अशी ग्रेव्ही झाली पाहिजे त्या गूळ मेल्ट झाल्यानंतर. तर मग अशा प्रकारे आपण हे करवंदाचं लोणचं झटपट बनवून आणि पटपट आपण फिनिश करू शकतो. तर आमच्या घरी हे खूप आवडते सगळ्यांना. करवंदाचं लोणचं बनवल्यानंतर माझ्याकडे आज एक पार्सल आलं होतं, तर ते मी ओपन करणार होती. तर चला बघूया, मी मिशोवरून हे पार्सल बोलावलं होतं. मला एक स्प्रेची बॉटल पाहिजे होती की जेणेकरून मला ब्रशचा यूज करता नाही आला पाहिजे, कारण ब्रशनी थोडंसं प्रॉब्लेम होत होता. स्प्रेची बॉटल्स मी खूप ॲड पाहिली होती, खूप छान ही बॉटल आहे. मी तुम्हाला याचा रिव्ह्यू पण देणार आहे कशी आहे तेव्हा. तर ही खूप सुंदर बॉटल असं वाटली मला. मला तर वाटलं पहिले हे प्लास्टिकची असणार, पण मी जेव्हा हिला ओपन केल्यानंतर मला हे समजलं की ही ग्लासची आहे. तर याचं सुंदर असं छान मला रिव्ह्यू वाटलं, खूपच सुंदर, म्हणून मी हे ऑर्डर केली होती. तर याला मी यूज केल्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की ही कशी आहे ते बॉटल. मी ही मिशोवरून बोलावली होती, मिशोवर ऑफर चालू होता तेव्हा बोलावली होती. यानंतर आम्ही तयार झालो होतो, आम्हाला भांदेवाड्याला जायचं होतं. भांदेवाड्याला जगन्नाथ बाबाचं मंदिर आहे मस्त छानपैकी. मधुरा, मी आणि ही माझ्या ताईची मुलगी आहे, आम्ही तिघीजणी आणि माझी ताई आणि माझी भाऊजी, आम्ही 5 जण आम्ही जाणार होतो. तिथे तो एक छोटा कार्यक्रम होता, तर आमचं दर्शन पण होऊन जाते म्हणून आम्ही निघालो होतो. तर चला मग भांदेवाड्याला आम्ही पोहोचलो, मग आम्ही दर्शन केलं. इथे खूप मस्त अशी जगन्नाथ बाबाची मूर्त होती. मग आम्ही थोडं बाहेर परिसर पाहिलं तर खूप सुंदर असं वातावरण होतं इथलं, मस्त शांत प्रसन्न आणि खूप असं मनाला प्रसन्न करणारं वातावरण होतं. मग आम्ही दर्शन वगैरे केलो. तिथे पाहिलं तर आम्ही खूप सुंदर त्यांचं कन्स्ट्रक्शन तर चालूच होतं, पण जे मंदिर त्यांनी जे बांधले होते ते खूप सुंदर सुंदरसे मंदिर होते. मग आम्ही सगळं दर्शन करून मग आम्ही इथून निघालो होतो आमच्या घरच्यासाठी. तर हा होता माझा व्लॉग, भांदेवाड्याचा स्पेशल व्लॉग होता. तर तुम्हाला कसं वाटलं हे मंदिर, कसं वाटलं माझा व्लॉग, तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला अशाच प्रकारचे जर व्लॉग आवडत असणार तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.